सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 12वामध्ये आज आपण समास तिसरा शिकणार आहोत. या तिसऱ्या समासाचं नाव आहे भक्त निरूपण. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये इहलोक म्हणजे मृत्यूलोक आणि परलोक किंवा प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टींचा विचार करणे योग्य आहे आणि आवश्यकही आहे. प्रपंच नीट होण्यासाठी मनुष्याने जाणत्याची, शहाण्याची संगती धरावी आणि परमार्थ साधण्यासाठी त्याने सद्गुरूंची संगती धरावी. देव कोण आणि मी कोण हे दोन प्रश्न त्याने सद्गुरूंना विचारावे. बऱ्याच वेळेला सद्गुरूंच्या संगतीत राहूनही आपल्याला त्यांना काय विचारावं हे समजत नाही, हे कळत नाही. समर्थ सांगतात, सद्गुरूंना दोन प्रश्न विचारायचे, देव कोण आणि मी कोण. संपूर्ण शाश्वत अविनाशी परब्रह्म ओळखणे हेच परमार्थाचे खरे रहस्य असल्याने त्याचा अनुभव यावा, आपल्याला परब्रह्माचा अनुभव यावा. परमार्थाचे खरे रहस्य तेच आहे. म्हणून सारासार विचार प्रत्येकाने केला पाहिजे. हा विचार केला, सारासार विचार केला तर असे आढळते की या विश्वात दृश्य आणि अदृश्य असे दोन प्रकारचे पदार्थ आहेत. सर्व जड पदार्थ दृश्य असतात, पण अदृश्यामध्ये चंचल व निश्चल असे दोन पदार्थ दिसून येतात. यापैकी जड व चंचल पदार्थ माईक असतात. माईक म्हणजे मायेने वेढलेले असतात आणि त्यामुळे ते अशाश्वत असतात. आणि निश्चळ वस्तू म्हणजे परब्रह्म तेवढे शाश्वत असते, अविनाशी असते. मनुष्याने विवेकाने शाश्वत व अशाश्वत यांचा निवाडा करावा. मनुष्याला विवेक कळतो, सारासार विचार करता येतो आणि म्हणून समर्थ म्हणतात, शाश्वत आणि अशाश्वत याचा मनुष्याने विवेकाच्या आधारे निवाडा करावा.
विवेकाने जे माईक आहे, मायेपासून निर्माण झालेले आहे, ते खंडावे, त्याचे खंडन करावे आणि परब्रह्म धुंडून काढावे. अशा रीतीने देव कळल्यानंतर मी कोण याचा शोध घ्यावा. या मीचा शोध बाह्य जगात नाही तर आपल्या अंतरंगातच घ्यायचा असतो. मी बाहेर नाही, मीचा शोध बाहेर नाही घ्यायचा, आपल्या अंतरंगात घ्यायचा. त्याचा शोध घेऊ लागले असता खोटा मीपणा म्हणजे अहंकार गळून पडतो. आपण केवळ आत्मा आहोत असा अनुभव येतो. खोटा मीपणा नष्ट झाला की वेगळेपण जाते आणि वृत्तीची निवृत्ती होऊन उन्मनी अवस्था साधते. उन्मनी अवस्था म्हणजे मनाच्या पलीकडची अवस्था आहे, उच्च अवस्था आहे. उन्मनी अवस्थेत गेल्यानंतर ज्ञानाचे विज्ञान होते, ध्यानाचे ध्येय बनते. सगळे पाप विलयास जाऊन म्हणजे सगळे पाप नष्ट होऊन जन्माचे सार्थक होते. उन्मनी अवस्थेत गेल्यानंतर आपले सर्व पाप नष्ट होते आणि जन्माचे सार्थक होते. या पदाला पोचलेले भगवंताचे दासच सर्वांना तारून नेतात. प्रपंच आणि परमार्थ साधण्यातच मनुष्य जीवनाची खरी सार्थकता आहे. जगामध्ये पुष्कळ माणसे आहेत, त्या सर्वांनी विवेकपूर्ण वागले पाहिजे. इहलोक व परलोक दोन्हींचा विचार केला पाहिजे. प्रपंचामध्ये यश येण्यासाठी जाणत्याच्या संगतीत राहावे आणि परमार्थ सफल होण्याआधी श्री गुरूंच्या सान्निध्यात राहावे आणि त्यांच्याशी अनन्य राहून अगदी मनापासून त्यांना पुढील दोन प्रश्न विचारावे. ते दोन प्रश्न कोणते? प्रमुख देव कोणता? प्रमुख देव कोणता आहे? आणि मग आपण भक्त तर तो कोण आहे? आपण निश्चित भक्त आहोत देवाचे, मग प्रमुख देव कोणता आणि आपण भक्त तर मग तो कोण आहे? हे दोन प्रश्न श्री गुरूंना विचारावे. त्यांची उत्तरे सापडण्यासाठी महावाक्यांचा पुन्हा पुन्हा विचार करावा. सद्गुरूंच्या सहवासात राहिल्यानंतर आपल्याला ती महावाक्य लक्षात येतात. ते आपल्याला महावाक्याचा बोध करतात आणि नुसता बोध नाही करत तर महावाक्याच्याद्वारे आपल्याला ज्ञान देतात. म्हणून समर्थ म्हणतात की त्या महावाक्यांचा आपण पुन्हा पुन्हा विचार करावा. शाश्वत आणि निश्चळ परब्रह्म ओळखणे हेच सर्व परमार्थ केल्याचे फळ आहे. परमार्थाचे शेवटचे टोक कोणतं आहे? परब्रह्माला ओळखणं.
केवळ शुद्ध मी कोण आहे याचाही मनुष्याने शोध घेतला पाहिजे. शाश्वत आणि अशाश्वत याचा सूक्ष्म विचार केला असता असे लक्षात येते की या दृश्य विश्वामधील कोणतीच गोष्ट शाश्वत नाही, कायम टिकणारी नाही. या सर्वांचे मूळ कारण जो परमात्मा आहे त्याला ओळखणे अत्यावश्यक आहे. या दृश्य विश्वामध्ये निश्चल, चंचल आणि जड असा विविध प्रकारचा भेद दिसून येतो, पण हा सगळा मायेचा पसारा आहे. शाश्वत ब्रह्मवस्तू, आत्मवस्तू या सर्वांच्या पलीकडे राहते, मायेच्या पलीकडे राहते. ते ब्रह्मवस्तू, ते परब्रह्म आपण शोधून काढावे. त्यासाठी विवेकाच्या बळावर मनाने त्रैलोक्यात हिंडून यावे. जे जे माया निर्मित आहे ते ते सगळे विचाराने बाजूला सारावे. हेच तर खऱ्या परीक्षावंताचे काम आहे, परीक्षकाचे काम आहे की जे जे मायेने निर्मित केलेलं आहे ते ते सगळे विचाराने, सारासार विचाराने आपण बाजूला सारावे. जो खरी परीक्षा करणार आहे त्याने खरे खोटे तपासावे आणि खोटे बाजूला करून खरे तेवढे स्वीकारावे. जे आपण राजहंस करतो, खऱ्या खोट्याचा निवाडा करतो. दूध हे खरं आहे, पाणी हे खोटं आहे. त्याच्यावर पाणी दिलं दूध मिसळून तर तो दूध वेगळं काढतो, आपल्या दृष्टांत माहिती आहे तो. त्याप्रमाणे आपण खोटे बाजूला करून खरे तेवढे स्वीकारावे. मायेने निर्माण केलेले सगळे पदार्थ दिसायला जरी खरे दिसत असले, आपल्या दृष्टीला ते खरे दिसतात, पण ते खरे नाहीत हे ठामपणे आपण पक्के ओळखावे आणि लक्षात ठेवावे. स्वामीजी सांगतात, मायेचा पसारा पंचभूतांनी भरलेला आहे. पाच भौतिक साऱ्या वस्तू नाशवान असतात. पंचभूताने निर्माण केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व नाशवान असतात, कारण स्वतः पंचभूतच नाशवान आहे. या दृष्टीने पिंड, ब्रह्मांड आणि त्यांचे 8 देह सर्व नाशिवंतच आहेत. जे जे इंद्रियांना दिसते ते ते सर्व काही नाश पावते. जे जे जन्माला येते ते ते सारे जाते, म्हणजे त्यांचा मृत्यू होतो. जे जे बनवलेले असते ते ते सर्व मोडते, असे हे मायेचे रूप आहे. जे जे येते ते ते जाते, जे जे वाढते ते ते सर्व मोडते. कल्पांताच्या वेळी एक महाभूत दुसऱ्या महाभूतालाही गिळून टाकते. म्हणून म्हटलं ही भूतं देखील कशी आहेत? नाशवान आहेत, कारण ते एकमेकाला गिळतात. कल्पांताच्या वेळी देह धारण करणारे प्राणी नाश पावतात, याचा आपण प्रत्यक्ष अनुभवसुद्धा घेतो. माणसा वाचून माणूस उत्पन्न होत नाही. माणूस उत्पन्न कोणामुळे होतो? माणसामुळेच होतो. माणसा वाचून माणूस उत्पन्न होत नाही. वीर्या वाचून उत्पत्ती होत नाही. मनुष्य उत्पन्न होण्याकरता आवश्यक असलेली गोष्ट सांगली पुढे. वीर्या वाचून उत्पत्ती होत नाही, अन्ना वाचून वीर्य उत्पन्न होत नाही, वनस्पती वाचून अन्न तयार होत नाही, पृथ्वी वाचून वनस्पती उत्पन्न होत नाही. पाणी नाही तर पृथ्वी नाही, तेज नाही तर पाणी नाही, वायू नाही तर तेज नाही, असा क्रम आहे. आपण याचा अभ्यास मागे बऱ्याच काही समासातून केलेला आहे. यांचं नातं कसं आहे ते पंचभूतांचं नातं, असा क्रम आहे. समर्थ सांगतात अंतरात्मा नसेल तर वायू उत्पन्न होत नाही. मूळ मायेचा विचार नसेल, जर मूळ मायेचा आपण विचार नाही केला तर अंतरात्मा असत नाही. परंतु निर्विकार परब्रह्मा दिसणारा विकार तरी खरा आहे काय? निर्विकार परब्रह्म कसा आहे? निर्विकार आहे, पण त्यामध्ये आपल्याला दिसणारा विकार आहे तो तरी खरा आहे काय? याचा नीट विचार केला पाहिजे. निर्विकार परब्रह्मामध्ये आपल्याला पृथ्वी, आप, तेज, वायू, अंतरात्मा आणि मूळ माया यापैकी काही एक आढळत नाही. निर्गुण निराकार वस्तू हीच शाश्वताची खूण आहे. अष्टधा प्रकृती संपूर्णपणे नाशवान आहे. सगळे दृश्य नाश पावणारे आहे हे ओळखून राहिले पाहिजे. म्हणजे ते दृश्य असून नसल्यासारखे होते. आपल्याला असं ठाम विश्वास बसला पाहिजे की मला जे जे दिसत आहे ते दृश्य आहे, असून नसल्यासारखे आहे झाले पाहिजे, कारण ते सर्व नाश पावणारे आहे. सारासार विचाराने समाधान काय आहे त्याचे बरोबर आकलन होते. शाश्वत काय आहे ते शोधून काढण्यासाठी जर आपण विचार करू लागलो की सार कोणते आणि असार कोणते याचा मनात निश्चय होतो. हा निश्चय झाला की आत्मानात्म विचार बलवान होतो.
आत्मा अनात्मा याचा विचार आपल्या मनामध्ये दृढ होतो. विचार केल्याने विचार करण्याचे सामर्थ्य वाढते. विचारांचं महत्त्व काय? समर्थ सांगतात, विचार केल्यानेच विचार करण्याचे सामर्थ्य वाढते. विचारांमध्ये सूक्ष्मात शिरण्याची शक्ती आहे. विचार असे आहे, आपण विचारांच्याद्वारे सूक्ष्मात सूक्ष्म असेल त्यामध्ये प्रवेश करू शकतो, एवढी शक्ती विचारांमध्ये आहे. देव शाश्वत आहे, निर्गुण आहे, अशी खात्री स्वानुभवाने पटली. देव कोण आहे ते कळले. आता मी कोण आहे हे नीटपणे कळणे आवश्यक आहे. मी कोण याचा शोध घेता घेता मी शुद्ध, निर्मळ आणि निरुपाधिक म्हणजे कोणती उपाधी नसलेला असा आत्मा आहे असा अनुभव येतो. मी कोण आहे हे कळायला पाहिजे असेल, आपल्याला समजून घ्यायचं असेल तर देहामधली तत्त्वे शोधून काढली पाहिजे. ती शोधून काढली असता असे लक्षात येते की मनात उत्पन्न होणाऱ्या वृत्तींमध्ये मी आणि तूपणाचे मूळ आहे. आपल्या मनात ज्या वृत्ती उत्पन्न होतात त्या वृत्तीमध्ये मी तूपणाचे मूळ आहे. स्थूल, सूक्ष्म आणि कारण या सगळ्या देहांचा शोध घेतला तर हा खोटा मीपणा कोठेच दिसत नाही. त्या शोधात सारे मीतूपण पंचतत्वात विलीन होऊन जाते. त्याच शोधात सर्व पदार्थ, दृश्य पदार्थ मिथ्यापणाने बाजूला सरतात. आपण ज्यावेळेला शोध घेऊ त्यावेळेला आपल्याला हे दृश्य पदार्थ खोटे असल्याकारणाने, भासमान असल्याकारणाने बाजूला सरतात. एक तत्व दुसऱ्यामध्ये लय पावते. मग त्या ठिकाणी मी तू पणाटी जागाच राहत नाही, केवळ ब्रह्मवस्तू तेवढी शिल्लक राहते. पंचीकरण काय, तत्वविचार काय, महावाक्य चिंतन काय, या सर्वांचा भावार्थ असा आहे की आपण सर्वजण परमात्म स्वरूप आहोत आणि तसा अनुभव येण्यासाठी आपण अनासक्त होऊन आत्मवस्तूशी, ब्रह्मवस्तूशी तदाकार झाले पाहिजे. तात्पर्य, देव आणि भक्त यांचे मूळ शोधून काढले तर सर्व उपाधिरहित असलेला केवळ आत्मा तेवढा शिल्लक उरतो. अशा रीतीने मी पण नाहीसे झाले.
आत्मानात्मविवेकाने वेगळेपण संपले म्हणजे वृत्तीरहित अवस्था प्राप्त होते आणि उन्मनी पद देखील प्राप्त होते. एवढंच नाही तर जन्म मरणाचे चक्र संपते, पाप संपूर्णपणे विलयाला जाते, यमयातनेच्या तावडीतून सुटका होते, सर्व प्रकारची बंधने तुटतात, ब्रह्मविचाराने मोक्ष प्राप्त होतो आणि जन्माचे पूर्ण सार्थक होते. विविध प्रकारचे संशय नाहीसे होतात, सर्व संकटे नष्ट होतात. अशा प्रकारे आत्मज्ञान आणि आत्मानात्मविवेकाने पुष्कळ लोक पावन पवित्र झाले. पतितांना पावन करणाऱ्या परमात्म्याचे दास देखील जगाला पवित्र पावन करतात असा अनुभव पुष्कळ लोकांना आलेला आहे. अशा रीतीने श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 12व्या दशकातील भक्त निरूपण नावाचा तिसरा समास पूर्ण झाला.